रोज रोज भाजी काय बनवायचं हे नेहमी टेन्शन असतं. आज हीच भाजी नको, ती भाजी नको असं घरातल्यांची फरमाईश असते. तर ही बनवा वेगळ्या पद्धतीने चविष्ट अशी आणि झटपट होणारी भाजी एकदा नक्की बनवून बघा. मुलांच्या टिफिनमधूनही देऊ शकता. एकदम बेस्ट अशी भाजी आहे. मुलंही टिफिन पूर्ण संपून येतील आणि नेहमी बनवण्याची फरमाईश करतील. चवीला एकदम अप्रतिम लागतं आणि साधी सोपी रेसिपी आहे, कमी साहित्य लागतं. तर पाहूया आपण कसं बनवायचे आहे ते. तर त्यासाठी इथे बघा मी पॅन घेतला आणि त्यामध्ये घेते साधारण दोन चमचे तेल घेतलेलं आहे, दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल इथे आपलं गरम झालं ना की यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा राई. तर राई थोडंसं तडकू द्यायची. राई तडकली का मग यामध्ये घालणार आहोत आपण जिरं. तर जिरं ही मी अर्धा चमचा घालते. राई बघा आपली छान तडकल्यानंतर मी इथे जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा. आता जिरंही थोडं छान असं भाजून घ्यायचं, थोडं तडकलं पाहिजे म्हणजे त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून जातो. तर थोडा वेळ आपण तेलामध्ये ह्याला मस्त असं भाजून घेणार आहोत. राई आणि जिरं मस्त असं भाजलं गेल्यानंतर यामध्ये घालणार आहोत एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक चिरून घालायचा आहे. तर साधारण छोटे कांदे घेणार असाल तर दोन घ्या. माझ्याकडे थोडा मोठा कांदा होता त्यामुळे मी एकच कांदा कापून घेतलेला आहे. तोही एकदम बारीक चिरायचा आहे आपल्याला. आता कांदा आपण तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. जास्त थो जो एकदम लालसर काळसर आपल्याला नाही करायचं आहे, ब्राऊन नाही करायचं आहे. थोडा त्याचा हलकासा कलर जाऊन मस्त असा थोडासा असा कलरवरती आला ना की आपल्याला हे कांदा इतपतच भाजायचा आहे. तर आता कांदा भाजता भाजता आपण यामध्ये घालणार आहोत आलं लसूण पेस्ट. तर एक चमचा आलं लसूण पेस्ट नक्की घाला. तर इथे मी ना आलं आणि लसूण तीन चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे. तुम्ही पेस्टही घालू शकता, पण ताजं घाला, ताजे कुटून वगैरे घातलात ना तर छान चव येते. त्यामुळे मी किसून घातलेलं आहे. आता हेही आपण कांद्याबरोबर छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आलं लसूण पेस्ट बघा आणि कांदाही आपला छान असा भाजला जातो आहे. एकदम मंद गॅसवरती आपण हे भाजून घ्यायचं आहे, जास्त घाई करायची नाही. जेवढं स्लोली तुम्ही भाजाल तेवढा मस्त आपल्या अशा भाजीला चव येते. जेवढं व्यवस्थित परतलं जातं तेवढं कुठलीही भाजी तुम्ही बनवा ग्रेव्हीवाली, त्याला छान असं परतलं गेलं पाहिजे, म्हणजे भाजीची चव डबल होते. तर बघा आता कांदा आपला इतपत थोडासा लालसर झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. तर एक मध्यम आकाराचा मी असा टोमॅटो घेतलेला आहे आणि एकदम बारीक कापून घ्यायचा आहे, जास्त दाट ठेवायचं नाही. कांदाही छान असा आपण या टोमॅ कांद्याबरोबर टोमॅटोही छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा मस्त असा आपला टोमॅटोही छान असा भाजला जातो. यामध्ये आता थोडेसे मसाला घालूया आपण, म्हणजे मसालेही छान असे भाजले जातील. तर अगदी पाव चमचा मी हळद घालते आहे आणि अर्धा चमचा इथे मी लाल मिरची पावडर घालते, जे रोजच्या वापरामधले आपली असते ती, तुम्ही कुठली वापरता ती घालू शकता. सोबतच अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, यामुळे आपल्या भाजीला आता अगदी अर्धा चमचा इथे मी धने पावडर घालते, असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि हे मसाले आपण छान असे कांद्या आणि टोमॅटोबरोबर परतून घेणार आहोत, म्हणजे कलरही खूप छान येईल आणि आपला जो मसाल्यांचा कच्चेपणा आहे तो निघून जाईल. त्यामुळे तेलामध्ये थोडा वेळ भाजणं गरजेचं आहे. आणि यावेळेस तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की गॅस एकदम मंद ठेवायचा आहे, नाही तर मसाले जळू शकतात. आता बघ मस्त असं मसाले आपले छान असे भाजले गेले आहेत आणि काश्मीरी मिरची पावडरमुळे कलरही खूप छान आलेला आहे. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि परत मिक्स करून घेऊया. तर बघा मस्त असं मिक्स केलं गेलेलं आहे. आता आपण ह्या भा भाजी बनवण्यासाठी यामध्ये घालणार आहोत सिक्रेट इंग्रेडियंट्स, ज्यामुळे आपली अशी झटपट भाजी तयार होणार आहे. तर ते आहे, इथे मी घालते आहे besan. तर इथे तीन चमचे मी besan घालते आहे. आता तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही बेसनचं प्रमाण वाढवू शकता, साहित्य डबल घेऊ शकता. तर इथे तीन चमच्याच्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते, साधारण हे ना दोन तीन लोकांसाठी आरामात भाजी आपली पुरणार आहे, त्यामुळे मी तीन चमचे besan घेतलेलं आहे. आता besan ही छान असं सर्व साहित्यामध्ये मिक्स करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनचाही कच्चेपणा निघून जाईल. besan जेवढं चांगलं भाजलं जातं तेवढंच आपल्या भाजीला चव खूप छान येते. त्यामुळे एकदम मंद गॅसवरती आपण सतत मिक्स करत हे besan भाजून घ्यायचं आहे. तर गॅस बघा मस्त, आता जर हे मिश्रण असं कोरडसर वाटत असेल तरी थोड्या वेळाने मग ह्याला तेल जे सुटत जाणार तो सर ओलसरपणा येत जाईल. तर मस्त असं बघा भा बेसनही छान असं भाजलं गेलेलं आहे. तर एका साईडला मी गॅसवरती पाणी तापत ठेवलेलं आहे, कारण यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. थोडीशी घालूया कोथिंबीर, पाणी चांगलं कडकडीत गरम करत ठेवायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची, यामुळे चवही खूप छान येते आपल्या भाजीला. तर बघा besan आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे, मस्त कोरड्यासारखं झालं आणि थोडंसं ओलसरपणाही आलेला आहे याला. आता यामध्ये आपण घालूया पाणी. तर साधारण एक कप मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे, ते एकसाथ नाही घालायचे, थोडं थोडं एक एक चमचा करत आपल्याला यामध्ये भा पाणी मिक्स करत जायचं आहे आणि besan मिक्स करायचं आहे. जर तुम्ही जास्त पाणी घातलात एकदम तर ना भाजीची चव बिघडेल आणि जशी आपल्याला भाजीचं टेक्स्चर हवं आहे तसं होणार नाही, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी घालत फक्त मिक्स करत जायचं आहे. तर बघा एक एक दोन दोन चमचे असं पाणी घालायचं आहे, जास्त घालू नका आधी एकसाथ. तर थोडं थोडं पाणी घालत जातं आहे, besan तेवढं लगेचच पाणी सोक करून घेतं आहे. व्यवस्थित मिक्स करत जायचे, यामध्ये ना गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालत गेलात ना की अजिबात गुठळ्या वगैरे होत नाही. असं चमच्याने किंवा स्पॅच्युलाने चांगलं स्मॅश करत जायचं आहे आपल्याला. बघा मस्त असं मिक्स करत जायचं आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं करत मी जे पाणी घा घालत जाते आहे. असं आपल्याला साधारण तीन चमच्यासाठी एक कप पाणी बस होतं, जास्त पाणी घालू नका. तर थोडं थोडं पाणी बघा मिक्स करत गेलेले आहे.
हे आता आपण जे उरलेलं पाणी आहे तेही पूर्ण घालून घेऊया. आता यामध्ये काही घोटाळा वगैरे होणार नाही, कारण besan छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे सगळं पाणी मी पूर्ण व्यवस्थित घालून घेते आहे आणि पटापट आपल्याला याला मिक्स करायचं आहे. पाणी लगेच besan शोषून घेतं, त्यामुळे पटकन मिक्स करायचं आहे. म्हणजे काय होईल, पाणी समान सगळीकडे एकत्र होईल. तर बघा मस्त असं आपलं besan छान असं तयार झालेलं आहे. भाजी चवीला अप्रतिम लागते. जेवढे तुम्ही मुलांना टिफिनमधून किंवा टी मिस्टरांना वगैरे टिफिनमधून दिला तर सर्व आवडीने खातील. पूर्ण टिफिन जो आहे सफाचट करून येतील. आता याला आपल्याला कव्हर करून फक्त एक मिनिटभर वाफ देऊन घ्यायची आहे. जास्त नाही, एकदम मंद गॅसवरती एक मिनिटभर वाफ देऊन घ्यायची आहे. तर एक मिनिटभर वाफ दिल्यानंतर बघा मस्त असं आपलं besan जे आहे मस्त शिजलं गेलेलं आहे. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. बिना भाजीची ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. यामध्ये मी थोडीशी अजून कोथिंबीर घातलेली आहे, जास्त नाही. आणि आपण गरम गरम अशी भाजी सर्व करूया. पोळीबरोबर भाकरीबरोबर अप्रतिम लागते. याचं टेक्स्चर बघून तुम्हाला समजलं असेल की किती मस्त असं ह्याला स्मूथनेस असं आलेलं आहे आणि चवीला तर अप्रतिम लागते. नुसता राईसबरोबर जरी तुम्ही खाल्लात तरी चवीला अप्रतिम लागणार. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर गरमागरम अशी मस्त आपली बिना भाजीची भाजीची रेसिपी बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा.